नमस्कार मंडळी, साध्या सोप्या रेसिपीजमध्ये मी पूनम तुम्हाला आज दाखवणार आहे टोमॅटो सूपची रेसिपी. ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारची cream, butter, cornflour, onion, garlic असं काहीच नाही वापरणार आहे. अगदी ऑथेंटिक फक्त टोमॅटोचं सूप बनवणार आहोत. त्यासाठी मी छान मोठे टोमॅटो घेतले 4, रफली चॉप करून त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून मी कुकरला 4 शिट्ट्या लावून घेतल्यात. थंडही झालं आहे सूप. आता मी मिक्सर जारमध्ये काढून घेते आणि त्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत 1 चमचाभर गव्हाचं पीठ. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ज्वारीचं पीठ किंवा ओट्स पावडरसुद्धा वापरू शकता. तर हे सूप मी मिक्सरमध्ये छान फिरवून घेतलं आहे आणि गाळून घेते आहे. ज्यूसची जी गाळणी असते आपली त्याने गाळून घ्या. त्यामध्ये साधारणतः अर्धा ते 1 ग्लास पाणी मी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी वापरणार आहे नंतर. तर असे आपलं सूप छान गाळून झालं आहे. या सूपला आपण छोटासा तडका करणार आहोत. तडका बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. 1 चमचाभर मी साजूक तूप घेतलं, इथे 4 लवंग घेतले आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून मी 4च घेते, पण ॲक्च्युली 7-8 लवंग घातल्या तर टेस्ट आणखी छान येते. त्यानंतर गूळ पावडर 1 चमचाभर, मीठ चवीनुसार, पाव चमचा मिरी पावडर आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये छान तूप घालून घेऊयात. तूप तापलं की त्यामध्ये लवंग ॲड करूयात. लवंग थोड्याशा फुगूस तोपर्यंत आपण याच्यामध्ये फ्राय करणार आहोत. तूप जर खूप तापलेलं असेल तर लवंग उडतात, त्यामुळे काळजी घेऊनच तुम्ही लवंग भाजा. तर ह्याच्यामध्ये आपण आता जिरी पावडर आणि मिरी पावडर ॲड करून घेऊयात आणि आपण जे सूप गाळून घेतलं होतं ते सुद्धा घालून घेऊयात. या सूपमध्ये कोणत्या प्रकारचा आपण कांदा, लसूण नाही वापरणार. त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा क्रीम, बटर असं काहीच नाही वापरणार. त्यामुळे अगदी सात्विक रेसिपीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. लहान मुलांना देऊ शकता, त्याचबरोबर मोठ्या माणसांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता गूळ पावडर आणि मीठ ॲड करून घेते आहे. तुमच्याकडे जर डायबेटिक पेशंट असेल तर गूळ पावडर स्किप करा आणि जर तसं काही प्रॉब्लेम नसेल तर मस्तपैकी साखर घालूनसुद्धा तुम्ही हे सूप बनवू शकता. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझ्या साध्या सोप्या रेसिपीजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. सूपला छान एक दणदणीत उकळी घ्या, आपलं असं सूप तयार होईल. या सूपबरोबरच मी तुम्हाला आज ब्रेड क्रुटॉन्स न तळता कसे बनवायचे ते सुद्धा दाखवणार आहे. जसजसं सूप उकळत जातं तसतसा सूपचा रंग खुलून येतोय, तुम्ही बघू शकता.
तर माझ्याकडे हे मल्टीग्रेन ब्रेड होते 3, तुमच्याकडे जो ब्रेड असेल तो तुम्ही घ्या. छान स्क्वेअरमध्ये त्याला कट करून घेते आहे मी. आणि एक पसरट भांडं घ्या, त्यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप ॲड करा आणि हे ब्रेडचे तुकडे घाला. मंद आचेवर 7 ते 8 मिनिट फक्त आलटून पलटून असे हे ब्रेडचे क्रुटॉन्स भाजून घ्या. हे बारीक गॅसवर होत राहतं, तो तुमच्या किचनमध्ये तुम्हाला काही बाकीचं काम असेल किंवा सूप सर्विंगसाठीची तुम्ही तयारी करू शकता. तर असं हे तूप तापलं की ह्याच्यामध्ये ब्रेडचे तुकडे ॲड करा, भाजून घ्या. तळायची बिलकुल गरज नाही आहे. टेस्ट पण खूप छान लागते ह्याच्यामध्ये, थोड्याशा तुपाची छान टेस्ट येते. तर असं मस्तपैकी भाजून क्रिस्पी असे क्रुटॉन्स आपले तयार होतील. टोमॅटो सूप या क्रुटॉनशिवाय खरंच अधुरं आहे आणि मुलंसुद्धा आवडीने पितात. असं काही सूपबरोबर आपण त्यांना दिलं ना, कारण की हॉटेलमध्ये पण तसंच सूप असतं, तर त्यांना मज्जा येते प्यायला. तर मी हे सूप सर्व करून घेते. तुम्ही बघू शकता ना खूप घट्ट आहे ना खूप पातळ आहे, असं मस्त पाहिजे तशा कन्सिस्टन्सीमध्ये आपलं सूप तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. मी तुम्हाला आता ह्याच्यामध्ये क्रुटॉन्स घालून दाखवते. खरंच चवीला खूप छान बनतं हे सूप, नक्की ट्राय करा. अतिशय हेल्दी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमचं खूप thank you. Bye.